दहा दहा रुपये रोज घेणार.
हा
आम्ही थोडेसे वाटे लावले त्याचे आमचे दहा दहा रुपये घेणार.
हा
आम्हाला जागा नाहीये. आम्ही जर जागा मागितली, आम्ही ज्याचे चार चार दुकान आहे त्याला जागा आहे, भाड्यानं जागा देते. ज्याचे दुकान नाही त्याला चार चार दुकानाची जागा आहे. आम्ही बोललो तर आम्हाला गुंडे घेऊन येणार मारायला. आज माझ्या नवऱ्याच्या हात नाहीये, अपंग आहे. माझ्या एवढी परिस्थिती बेकार आहे का मी काल पण बोलले, मला जर मंडीत जागा नाही दिली तर मी या मंडीत पेटून पण घ्यायला तयार आहे.
तुम्ही एक गोष्ट सांगा मला, तुमचं नाव सांगा आता.
राजेंद्र उगले उगले उगले.
राजेंद्र ओगले. आता मी तुमची जी शूटिंग काढली आहे सगळ्यांकडून तुम्ही दहा दहा रुपये घेतल्याची, तुमचं याच्यावर काय म्हणणं एवढंच सांगा मला. काय म्हणणं एवढं सांगा मला.
त्या- त्यांना पावत्या पावत्या दिलेल्या आहे त्यांना दोन दिवसापूर्वी आहे ना, त्यांना ऐकून घ्या, त्यांना पन्नास रुपयाच्या पावत्या दिलेल्या आहे, तर त्यांचे वीस वीस रुपये माझ्याकडं बाकी आहे, म्हणजे त्यांना तीस रुपये.
नाही, प्रश्न जाऊ द्याचा नाहीये. कधी दिलेलं आहे, किती दिवसाचे दिले? हा, अहो तुमची काही सरकारी बँक थोडी आहे का तुम्ही एक दिवस पावती द्यायला न दहा दिवस घ्याल?
ती गोष्ट नाही नाही, ती गंमत अशी आहे का यांना पंचवीस रुपयाची पावती आहे, पण आपण पन्नासच्या पावत्या अवेलेबल होत्या आपल्याकडं, त्याच्यामुळे पन्नासच्या दिलेले होते त्यांना.
सगळे खोटेच आहे. तुम्ही रोज यांच्याकडून दहा दहा रुपये घेता. आता मी तुमची शूटिंग एक दोन तीन घेतली, त्याच्यानंतर तुम्ही म्हणताय की नाही हा आपण देतो, यांना पावती दिली, त्यांना कुठे दिली पावती?
ऐकून घ्या, तुम्ही वाटलंच तर ना इकडून माझ्या बरोबर चला, सगळ्यांचं विचारून घ्या पावत्या दिल्या का नाही, एवढंच विचारून घ्या.
या आपण लगेच विचारू.
हा, चालेल.
अरे वा, आईस्क्रीम वाले नाही नाही तिकडे पण जाऊ ना, जाऊ ना आपण एक मिनिट.
इकडून या ना, या बाजू
ए आईस्क्रीम तेरे को पावती, एक मिनिट थांबा, तेरे को पावती दिया इन्होंने?
कधी हम्म. आज नहीं दिया, लेकिन देते हैं, देते हैं।
हाँ, कितना पैसे लिए तेरे से?
पचास.
अभी दस रुपए दिया तूने.
आज नहीं,
डरने का नहीं, सुन ले सुन ले, डरने का नहीं, जो है सही सही वही बोलने का. तेरे को अभी पावती नहीं दिया, तेरे से दस रुपए लिया तो वहां से भी लिया, ये गाड़ी से लिया, वो पानीपुरी वाले से लिया, सबसे लिया.
अहो साहेब, ते बरोबर आहे तुमचं म्हणणं, पण ऐकून घ्या, माझंही म्हणणं ऐकाल का नाही?
ऐकतोय ना
त्यांना आहे ना ती दोन दिवसापूर्वी मी पन्नास पन्नासच्या पावत्या दिलेल्या आहेत, तर त्या दिवशी त्यांच्याकडनं वीस रुपये घेतले, काल दहा रुपये घेतले, आज दहा रुपये घेतले.
बर. हे त्या दिवसाच्या पावत्याचं तुम्ही म्हटले चला आपण ते पण ऍग्री करू, ते बघू पण त्या पावत्या.
हा. हम्म.
पण तुम्ही हे आज पावती देऊन दोन दिवसांनी तीन दिवसांनी असं कसं काय, कोणतं कलेक्शन करता?
कसं काय म्हणजे आता त्यांना पन्नास रुपये परवडतं का ते सांगा मला.
पण आता हे ठरवणारे तुम्ही कोण? हे नगरपालिका ठरवल ना.
नगरपालिका जरी ठरवल, पण आपण त्यांच्या चांगल्यासाठी बुवा, म्हणजे वाईट हेतून नाही, त्यां-
मग कोणा यांच्या म्हणजे यांच्या धंदेवाल्याच्या चांगल्यासाठी करताय तुम्ही, बरोबर ना?
हा चांगल्यासाठी, त्याच्यामुळेच हो.
धंदेवाल्याच्या चांगल्यासाठी करताय, मग पावतीच घेऊ नका ना तुम्ही.
हम्म.
तुम्हाला नगरपालिकेने कामाला काय ठेवलंय?
पावत्या घेण्यासाठीच ठेवलंय.
पावत्या घेण्यासाठी. मग तुम्ही हे तुमचं प्रायव्हेट कलेक्शन करताय. तुम्ही जर विचार करा, ह्या तीन लोकांकडून तुम्ही दहा दहा घेताय.
नाही
आज ह्या मार्केटमध्ये किती लोक आहे? इथे कमसे कम तीनशे ते चारशे लोक बसलेले.
नाही, एवढे नाही.
ह्या मार्केटला तीनशे ते चारशे लोक आहे. मग तुम्ही सरळ सरळ त्यांच्याकडून दहा दहा रुपये घेता म्हटल्यावर तुम्ही रोजचे चार हजार, पाच हजार रुपये, दहा हजार किती कमवता?
नाही हो, असं कुठं झालं का साहेब? त्यांना विचारून घ्या ना तुम्ही प्रत्येकाला.
तुम्ही मला एक गोष्ट मान्य कराल का? मी तुमच्या मागे होतो तिथून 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 घेतलं ना?
हो, दोन तीन जणांकडनं ऐका. हा, घेतले पण कसे?
आणि हे तुम्ही आज माझ्या नजरेत आले, हे मी खूप दिवसापासून ऐकतोय, पण आज तुम्ही मला रेड हँड सापडले, पैसे घेतात.
हम्म. हा, बरोबर आहे.
हम्म? हम्म. आता याच्यावर.